नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज आपण मेथीच्या भाजीचे थालीपीठ कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर थालीपीठाच्या रेसिपी खूप साऱ्या या अगोदर आपण पाहिलेल्या आहेत. गेल्या वेळेस आपण बाजरीच्या पिठापासून हे मेथीचं थालीपीठ कसं तयार करायचं ते पाहिलेलं आहे, किंवा या अगोदर खूप साऱ्या रेसिपी मी थालीपीठाच्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये पाहू शकता मिलेट्स रेसिपी, यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या मिलेटच्या रेसिपी पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर थालीपीठच्या रेसिपी पाहायला मिळतील. तर आजची आपली ही मेथीच्या भाजीचं थालीपीठ आहे. हिवाळा सुरू आहे, मेथीची भाजी खूप सारी मिळते किंवा फ्रेश मिळते, ताजी मिळते, तर त्यासाठी आज आपण ही रेसिपी करतोय. मेथीच्या भाजीच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी खाऊ शकता, मुलांना करून घालू शकता. तर आजचा आपला सकाळच्या नाश्त्यासाठी करण्यासाठी सुद्धा हे थालीपीठ अगदी सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरतीही मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचं थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही नाचणीचं घेऊ शकता, बाजरीचं घेऊ शकता किंवा तुम्ही ओट्स सुद्धा हे थालीपीठ तयार करू शकता. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून करतोय, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे बेसनचं पीठ, 1 वाटी बारीक चिरलेली मेथीची भाजी, एक अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, ही सुद्धा बारीक चिरून घ्यायची. साधारण 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या घालून याचा एक ठेचा तयार करून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे तीळ, धने जिऱ्याची पूड, ओवा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. आता आपण हे पीठ थालीपीठ करण्यासाठी मळून घेऊयात. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आपण हे पीठ मळून घेऊयात. यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं, बेसनचं पीठ, मेथीची भाजी एकदम बारीक, जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. खूप सारी कोथिंबीर, कोथिंबीरीचा मी भरपूर वापर करते आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तीळ, ओवा, धने जिऱ्याची पूड, मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्ट गोळा मळून घेऊया.
इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे याची थालीपीठ तयार करून घेऊयात. आपण जे थालीपीठाचं पीठ मळून ठेवलं होतं ते परत एकदा मी 2 मिनिटांनंतर चांगलं मळून घेतलंय, चुरून घेतलेलं आहे आणि त्याचे असे गोळे तयार करून घेतलेत. आणि इथे मी एक सुती कापड घेतलेलं आहे, हे ओलं करून घ्यायचंय आणि परत एकदा याच्यावरती पाणी टाकायचंय आणि हा गोळा जो आहे तो याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने आपण जसं धपाटं थापटतो अगदी त्याच पद्धतीने थापून हे थालीपीठ करायचं आहे. काही जण डायरेक्ट तव्यामध्ये असं थापून करतात, पण ते थोडंसं जाड होतं, कारण तवा लगेच गरम होतो आणि हाताला चटके बसतात, ते आपल्याला व्यवस्थित थापता येत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला कपड्यावरती थापून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं होतं आणि थोडंसं पातळ होतं. शक्यतो थालीपीठ हे थोडंसं जाडसरच असतं, त्यामुळे एवढं खूप जास्त पातळ करायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. हे थालीपीठ मी एकसारखं थापून घेतलेलं आहे. त्याच्यावरून थोडेसे तीळ घालूयात. तुम्ही थालीपीठाला जेवढे तीळ लावाल तेवढे ते खमंग लागतं, त्यासाठी तिळाचा भरपूर वापर करायचा आहे. आता वरून थोडंसं तेल लावून घेऊया. वरची बाजू आहे ती डायरेक्ट आपण तव्यामध्ये टाकतो, त्यामुळे तेल वरून थोडंसं असं लावून घ्यायचं, म्हणजे तव्याला हे थालीपीठ चिकटत नाही. आणि आता आपण याला वेज पाडून घेऊयात आणि आता आपण हे असंच उचलून तव्यामध्ये टाकूया. तव्याला थोडंसं अगोदर तेल लावून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यावं लागतं, नाहीतर हा लोखंडाचा तवा आहे त्यामुळे चिकटण्याची शक्यता असते. शक्यतो धपाटे किंवा थालीपीठ हे लोखंडीच तव्यावरती करावं, त्याची पौष्टिकताही वाढते आणि चव सुद्धा वाढते. तर आता आपण वरच्या बाजूने याला तेल लावून घेऊयात आणि छान दोन्ही बाजूनी खरपूस हे थालीपीठ भाजून घेऊयात. वरून हे थालीपीठ सुकलेलं आहे आणि खालच्या बाजूने चांगलं खमंग भाजलेलं आहे. आपण हे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. मस्त खरपूस रंग आलेला आहे. असाच वरच्या बाजूने सुद्धा छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. दोन्ही बाजूने छान खमंग भाजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची थालीपीठ सुद्धा करून घेऊया.
एकदम चविष्ट आणि पौष्टिक मीडियम साईजची 4 थालीपीठ आपली तयार झालेली आहे. म्हणजेच एका वाटीमध्ये ही 4 थालीपीठ तयार होतात. म्हणजेच दोघांचा नाश्ता, दोघांसाठी नाश्त्याला पुरेसं होतं. तर सकाळच्या काही गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही थालीपीठ तयार होतात. चवीला खूप मस्त लागतात. आता सध्या हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खूप फ्रेश मिळते, ताजी मिळते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. तर आजची आपली रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये मेथीच्या थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.